नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गेवराई आगाराची गेवराई मुंबई एस टी महामंडळाची दुरवस्था संपत नाही असा प्रकार या बसमधून दिसून आलाय. सविस्तर वृत्त असं की जोरदार पावसात बसमधील सर्व प्रवाशांनी लांबच्या प्रवासासाठी नव्या गाड्याऐवजी गळत असलेल्या गाड्यांमुळे प्रवासी ओलेचिंब झाले. बीड जिल्हा गेवराई आगाराची गेवराई मुंबई ही एस टी परिवहन महामंडळाची बस बालमटाकळी येथे रात्री साडेनऊ वाजता आलेली आणि सुरू असलेल्या जोरदार पावसामध्ये छताला गळती असल्यानं गाडीतील प्रवाशांनी गाडी बालमटाकळी येथे आल्यावर थांबून बस पत्र्याच्या शेडचा आसरा घेतला असून प्रवासी दोन तास ताटकळत बसले. यावेळी थंडी वारा होऊन लहान मुले सोसत होती. महाराष्ट्र शासनाने प्रत्येक डेपोला पाच एस टी बस नव्या दिलेल्या असताना देखील लांब पल्ल्याच्या प्रवासाला गाड्या ह्या जुन्या का देतात? गळत असल्याने किती हाल झालेत असं देखील नागरिक बोलतायत. गेवराईजवळ बालमटाकळीमध्ये पावसात दीड तास गाडी प्रवाशांनी थांबून धरल्यानं प्रशासनाचं मोठं नुकसान झालंय. यामध्ये शालेय विद्यार्थी, लहान मुले, आजारी वृद्ध प्रवासी देखील पावसामध्ये या एसटीत ताटकळत होते. संतापलेल्या प्रवाशांनी मात्र आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्यात. दीड तासानंतर दुसरी गाडी आल्यानंतर पुढे जाण्यासाठी मार्ग मोकळा झाला, परंतु अशा अवस्था असलेल्या बस गाड्या लांब पल्ल्याच्या गाड्या केव्हा सुधारतील असा प्रश्न जनतेसमोर निर्माण झालाय. सूर्यवार्ता न्यूज, प्रशांत बाफणा, अहिल्यानगर प्रतिनिधी.
घ्या ना, तुम्हाला कमीत कमी व्हिडिओ तरी तुमच्या कामी येईन तो.
ओके, प्रॉब्लेम वॉर्डनचा आहे ना?
हां,
हा, वॉर्डनला कन्व्हिन्स केलं जाऊ शकतं, पण ओव्हरनाईट एवढे सगळे जर पावसात भिजून जात असतील त्याच्यापेक्षा हा प्रॉब्लेम मोठा आहे का की वॉर्डन नाही ऐकते? हम्म? हॅलो. आणि सर्वांना माहिती आहे की बसची अशी हालत आहे म्हटल्यानंतर तुम्ही असं कसं करू शकता ना?
लॉंग रूटची गाडी शिवाय ना.
हा, लॉंग रूटची गाडी आहे शिवाय.
गेवराई गाडीतून एक आगा म्हणजे आगारमधून गाडी निघलेली आहे. त्या गाडीची अशी कंडिशन, पूर्ण रिझर्वेशन गाडी आहे, पूर्ण सीट बुक आहेत. त्या गाडीची आज अशी कंडिशन आहे, पूर्ण उभे लोक पण वीस आहेत.
उभे पण उभे पण वीस लोक आहेत.
गाडीची अशी कंडिशन आहे, पूर्ण गाडी गळती आहे. आत्ताच विजयराजेंनी आमदार साहेबांनी पाच नव्या गाड्या दिल्यात. हे कंटिन्यू या लाईनला कंटिन्यू पूर्ण भंगार गाड्या ज्या की लोकलला गाड्या चालतात अशा मुंबईला पाठवतात हे लोक. आणि आज प्रवाशांची इतकी हाल आहेत, छोटाले बाळ आहेत आमच्याकडं. उद्या जरी आमच्या मुला आमच्या मुलाला वगैरे काही झालं तर जिम्मेदार.
म्हणजे गाडीला काय झालेलं आहे?
हा, गाडी पूर्ण गळती आहे आतून.
गाडीला काय झालेलं आहे?
अहो, अक्षरशः ड्रायव्हरच्या ड्रायव्हरचं सीट सगळं पूर्ण गळतंय, तो माणूस पूर्ण वल्ला झालाय.
गाडी कोणती? गाडी कोणती?
गाडी अं, मु- मु- गेवराई मुंबई ही गाडी आणि पूर्ण ही गाडी गळती तर गळती.
गेवराई मुंबई.
उद्या आमच्या फॅमिलीला काही प्रॉब्लेम झाला तर कोण जिम्मेदार राहील?
आता सध्या तुम्ही कोणत्या गावात आहे?
हा?
आता सध्या कोणत्या गावात?
आता आम्ही सध्या बालम टाकळीमध्ये उभा आहे. आम्ही गाडी पुढे जाऊन देणार नाही.
मग काय म्हणून थांबले तुम्ही?
आता आगार प्रमुख म्हटलेत की दुसरी गाडी पाठवतो. मग ही पहिलीच जर यांनी अशी नीट पाठवली असती तर हे प्रॉब्लेम आला असता का?
गाडी गळती म्हणून तुम्ही इथं थांबले का?
आता ऑप्शन काय सर?
जेवढे पण प्रवासी सीटवर बसलेले आहेत तेवढे सगळे उभे आहेत.
सगळ्यांना ड्युटीला जायचंय आणि तुमच्याकडे नव्या गाड्या असून तुम्ही जर अशा पाठवत असतील तर रिझर्वेशन करून काय फायदा आहे आमचा?
मग रिझर्वेशन करून फायदा काय? रिझर्वेशन करून फायदा नाही ना. जेवढे प्रवासी सीटवर बसले ते सगळे उभा राहत असतील तर.
आणि ड्रायव्हर वरून वरून ड्रायव्हर साहेबांना असं बोलतात की तुम्हाला आल्यावर बघतो.
काय बघतो?
म्हणजे कोण तुम्हाला सर, तुम्हाला कोणी काही बोललं का? ड्रायव्हर साहेब आता इथं नाही येत, ते ते बोलतात की तुम्हाला आल्यावर बघतो.
ते ड्रायव्हरने फोन उचलला होता.
शेवटच्या पूर्ण काचा फुटलेल्या आहेत गाडीच्या.
आणि सध्या पुण्याला, मुंबईला रेड अलर्ट सांगितलेला आहे.